तुम्ही असं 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 करते कसं? नमस्कार मित्रांनो, आज अ, ऊन पण खूप आहे आणि आज अ, माझी आई आणि मी एक आपल्या शेताकडे आलोय, कारण हे भात आपल्याला साफसफाई करायचं. इंद्रायणी भात करेल आपण पूर्ण या मळ्यामध्ये, बाकीच्या याच्यात अ, भात केलंय आणि बाकीच्या याच्यात टॅमॅटो लावले आपण. टॅमॅटोला भाव पण लय आहे. मग आपण आहे ना उन्हात तानात आपली आई पण लय कष्ट करू राहिले, बघू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण भात अ, पूर्ण घेतलंय आता वाऱ्यामध्ये आपल्याला इथं चांगलं आणि ते फंजा काढून टाकू राहिले. ही माझी आई बघा, तिला हुशार आहे, सगळं मस्त एकदम ओके मध्ये करू राहिली. मला काहीच जमत नाही. अ, आई तुम्हाला हे कसं कसे काय शिकल्या तुम्ही? अ?
मला नाही रे बोलता.
तुला नाही बोलतायत, बोल ना काही बी.
कसं शिकलंय? नेत्राचं काम आहे, डोळं नाही का काय आपल्याला पाहायला?
पा डोळ्याने शिकली का?
मग काय आपल्या
कोणाकडून? तुझ्या आई वडिलांकडून का कोणाकडून?
आई वडील असं पाहायचं, शिक केल्याशिवाय शिकत आहे का माणूस?
केल्याशिवाय हा का? पण अं, दादा काही मदत करू लागत नाही का तुला?
दादा हिंडतोय दारू पित.
दारू पिते तू बाबू, तू त्याला पैसे देत असेल दारूला, त्याच्याशिवाय त्याच्याकडून पैसे नाही काही नाही, तू दिल्याशिवाय तो जाई प्यायला जात असेल काय?
हम्म. मग आता काय करतो, द्यायलाच लागत आहे बाबा.
मग द्यायला लागत, हाणायचा धरून तर द्यायला लागत. दारू प्यायला कुशाल दारू प्यायला जातोय दिवस रात्रभर, आणि इकडं तू उ- उन्हात अनात कष्ट करू राहिले. हा पूर्ण हे भाताचे पोते भरून ठेवले, आता हे विकायला न्यायचे. आणि कोणला मित मित्रांनो कोणाला इंद्रायणी तांदूळ लागत असेल तर नक्की संपर्क करा, कमेंट करा. तुम्हाला इंद्रायणी तांदूळ एकदम होलसेल आपलं गावठी न मिक्स करेल, मिलावट न करेल तुम्हाला तांदूळ इंद्रायणी भेटून जाईल. हे बघू शकता इंद्रायणी तांदळाचे कष्ट कसे केले जाईल. तुम्हाला मी वाटलंच नाशिकमध्ये असेल तर घरपोच सेवा करील, मुंबईला, कल्याणला, पुण्याला कुठं असो डिलिव्हरी करून दिली जाईल. हे बघ, हे आईचे कष्ट बघा, हा काय खतरनाक. हो मम्मी अवा एक नंबर. हो बाई, कसं काय शिकल्या तुम्ही एवढ्या लवकर? मला तर काही जमणार नाही हो. काय ते हाताची कला तुमची, काय खतरनाक बाबू, एवढं मस्त तुम्ही हे करता, कसे काय शिकल्या हो तुम्ही? हा सांगा काहीतरी.
कसं काय पाहायला लागत आहे बाबा.
पाहायला लागत, पण तुम्हाला अचानक कसं काय एवढं शिकून गेल्या तुम्ही?
आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी ना आम्ही का काय बिल्डर आहे का?
तुम्ही हिंडा त्यात माझ्या मारीत.
काची माझ्या आता ह्याच्यात बाबो एकदम खतरनाक, तुम्ही पुऱ्या शेतकरी दिसत आहे डायरेक्ट. हा अरे खतरनाक. तुम्हाला काही पाण्याची बिसलेरी बिसलेरी घेऊन येऊ का?
आणलं तर बरंच होईल बाबा.
ते आणलं तर बरं होईल. आता जाऊ का मुंबईला बिसलेरी आणाय? <laughs> चालेल मित्रांनो, आता आम्हाला उन्हात आणत कष्ट करायचे, काम बीम करतो.
हम्म.
हं. मिश्र नाही ना दिसत?
नाही. हम्म.
तू विचार ना का कळ.
हा मावशी, तुम्हाला हे उन्हात अनात कष्ट करता, तुम्हाला कसं वाटतं?
आता काय करतो बाबा, केलं नाही तर कोण खा आधी. थांब थांब, वारा आलं.
वार आलं, वार आलं, वार. बाया काय ते तांबट्यांवर धूळ जाते बाबा.
काय करतो, गेले तर ना काही सोर शेतात.
अ मावशी तुम्ही काही खतरनाक करता बरं काही. अ, मावशी हे तुम्हाला कसं काय शिकवलं? असं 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 करते, हात बीत कसाही करते, हा कसं काय? या बाबो एकदम खतरनाक आला.
करायला लागते आयडिया.
तुम्ही असं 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 करते कसं? चालेल, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चालेल तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.